बिहारमध्ये लाडकींना पैसे दिले, मात्र महाराष्ट्रात निवडणूक नाही म्हणून दुर्लक्ष करताय का, असा सवाल त्यांनी केलाय. तसंच महाराष्ट्रात पंजाबसारखे हेक्टरी 50,000 द्या अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
खावा होता.
पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी 50,000 रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत. याला म्हणतात सरकार. पंजाबमध्ये 1600 आणि हिमाचलला 1500 कोटीची मदत पंतप्रधानांनी केली. तसंच महाराष्ट्रातल्या सुद्धा सरकारने डबल इंजिन आहे ना, आणखीन त्याला एक डबडं लागलेलं आहे. म्हणजे डबल इंजिन आणि किती किती त्याला डबे लागले त्याची कल्पना नाहीये. परत वरचं एक मोठं आहेच धूर सोडणारं इंजिन, त्यांची मदत घ्या. बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून पंतप्रधानांनी बिहारमध्ये आत्ताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या महिलांची मतं मिळवण्यासाठी 10-10 हजार रुपये त्यांच्या खात्यात केंद्राकडनं टाकलेले आहेत.
75 लाख महिला.
75 लाख महिला. पण ज्या महाराष्ट्राने तुम्हाला तुमच्या मते भरभरून मतदान केलं तो महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची वाट बघताय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.